सांगतात निवडणूक आल्या पहिली माझ्याबद्दल काही बोललं नाही काय बोलायचं त्यांनी बोलायला काय ठेवलं काही ठेवले नाही त्यांनी एकाच गोष्ट ठेवली ज्यांनी एकाच गोष्ट केली त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या भूमी साडेतीनशे वर्षाच्या भूमी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी राजांची गणौजी शेतकरी गद गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणौजीला आता सुट्टी नाही ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच इतर आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द चला आहे की या निवडणुकीमध्ये कोणत्या भाषांना शंभर टक्के पराभूत करा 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 तेच सांगतो Anja, sehr schön.